डिसेंबर 2019मध्ये कोरोना महामारीची सुरुवात चीनमध्ये झाली. 30 जानेवारी 2020 रोजी जागतिक आरोग्य संघटनेनं या कोरोनाला जागतिक महामारी घोषित केलं होतं. जगभरामध्ये कोविडची 70 कोटीहून अधिक प्रकरणं नोंदवली गेली. याशिवाय 70 लाखाहून अधिक मृत्यूंची सुद्धा नोंद झालेली आहे. अजूनही जगभरामध्ये या कोरोनाची भीती कायम आहे आणि आता चीनमध्ये पुन्हा एकदा एका नव्या आजारानं थैमान घातल्याचं दिसून येत आहे. चीनच्या वुहान शहरातून पसरलेल्या कोरोना व्हायरसनं जसं संपूर्ण जगामध्ये थैमान घातलं होतं, तसंच आता होतं की काय असं एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. 5 वर्षानंतर चीनमध्ये हा धोकादायक विषाणू जो आहे तो हाहाकार माजवताना दिसून येतोय. ह्युमन meta nemo virus असं या विषाणूचं नाव आहे. त्याला HMPV असं शॉर्टमध्ये म्हटलं जातंय. कोरोना व्हायरस इतकाच हा संसर्गजन्य आणि जीवघेणा असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. त्याच्यामुळं आत्तापर्यंत शेकडो लोकांचा मृत्यू झाल्याचा रिपोर्ट आहे. काही रिपोर्ट आणि सोशल मीडिया पोस्टवरून असं दिसून येते की चीनमध्ये अनेक व्हायरसचा हल्ला एकाच वेळेस झालेला आहे. म्हणजे influenza A, HMPV, mycoplasma pneumonia आणि कोविड-19 असे विषाणू एकाच वेळेस अटॅक करतायत आणि हे वेगाने पसरतायत. पुन्हा एकदा लोकांवरती या आजाराची दहशत निर्माण झाल्याचं दिसून येते. चीनमधल्या आरोग्य यंत्रणेवरती मोठा ताण पडलेला आहे असं सुद्धा सांगितलं जाते. रुग्णालये रुग्णांनी खचाखच भरलेली असून या ठिकाणी परिस्थिती इतकी बिकट झालेली आहे की स्मशानभूमीमध्ये येणाऱ्या काळात जागेची कमतरता भासू शकते. हा व्हायरस लहान मुलं आणि वृद्धांमध्ये वेगानं पसरत असल्याचा दावा सुद्धा करण्यात आलेला आहे. या व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव पाहता अधिकाऱ्यांनी परत एकदा सर्वांना मास्क घालण्याचा सल्ला दिलेला आहे आणि योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. आता ही जी एकूण परिस्थिती आहे, ही परिस्थिती लोकांना कोरोनामधील लॉकडाऊनची आठवण करून देते. हा विषाणू किती धोकादायक आहे आणि जगाला पुन्हा लॉकडाऊनसारख्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल का, भारताला याचा कितपत धोका आहे, या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. 5 वर्षापूर्वी म्हणजे 2019च्या शेवटी आणि 2020च्या सुरुवातीपासून चीनमध्ये कोरोनाने हाहाकार माजवलेला होता आणि हा कोरोनाचा व्हायरस चीनपुरता न राहता संपूर्ण जगभर तो वेगाने पसरलेला होता, ज्याच्यामुळे भारतातच नाही तर अनेक देशांवरती लॉकडाऊन लावण्याची वेळ आलेली होती. कोरोनाने जगभर असा काही हाहाकार माजवला होता की त्याच्यामुळं लाखो लोकांचा मृत्यू झाला आणि जे नोंदणी झालेले मृत्यू आहेत ते आकडे समोर आहेत, पण जे आकडे समोर आले नाही तर ते अजून जास्त असू शकतात असं अजूनही सांगितलं जातं. आता हळूहळू कोरोनातून जग सावरत असताना चीनमध्ये या नवीन व्हायरसची एंट्री झालेली आहे, ज्याच्यामुळं चिंता परत एकदा वाढलेली आहे. चीनी मीडिया आणि आरोग्य तज्ज्ञांच्या मते या नवीन विषाणूचं नाव ह्युमन meta nemo virus म्हणजे HMPV असं आहे. हा एक RNA विषाणू आहे ज्याच्यामुळे प्रामुख्याने श्वसनासंबंधी समस्या उद्भवतात. हा विषाणू मुलांवरती आणि वृद्धांवरती सर्वात जास्त प्रभाव करतो. ज्यांची प्रतिकारशक्ती कमकुवत आहे त्यांना याचा धोका जास्त आहे. हा विषाणू कोरोना इतका धोकादायक नसून त्याची लक्षणं आणि वेगाने पसरण्याची क्षमता हा चिंतेचा विषय असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
जेव्हा या विषाणूचा संसर्ग होतो तेव्हा रुग्णांमध्ये सर्दी आणि कोविड-19 सारखी लक्षणं दिसतात आणि मगाशी जसं म्हणलं लहान मुलांवरती याचा सर्वाधिक परिणाम दिसून येतो. यापैकी 2 वर्षाखालील मुलांना सर्वाधिक त्रास झाल्याचं सुद्धा दिसून आलेलं आहे. खोकल्यामुळं आणि शिंकल्यामुळं हा व्हायरस पसरण्याचा धोका जास्त असतो. जर विषाणूचा प्रभाव तीव्र असेल तर ब्रॉन्कायटिस आणि निमोनिया देखील होऊ शकतो. China Centre for Disease Control and Prevention यांच्यानुसार याची लक्षणं खोकला, ताप, नाक बंद होणं आणि घशात घरघर होणं अशी आहेत. HMPV व्यतिरिक्त इतर विषाणू देखील चीनमध्ये वेगाने पसरत आहेत. त्यापैकी RSV म्हणजे रेस्पिरेटरी सेन्सेशनल व्हायरस आणि इन्फ्लुएन्झा हे प्रमुख आहेत. हे सर्व विषाणू एकत्रितपणे तिथे संसर्गाचं प्रमाण वाढवताना दिसत आहेत आणि परिस्थिती अधिक गंभीर बनवताना सुद्धा दिसत आहेत. चीनमध्ये अत्यंत बिकट परिस्थिती असून अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत, पण अजून काही त्या संदर्भातली बातमी चीनी मीडिया दाखवताना दिसत नाहीये. पण जगभरामध्ये घबराटीचं वातावरण निश्चितपणे निर्माण झालेलं आहे. HMPV जे आहे याचा शोध काल परवा लागलेला आहे असं नाहीये. 2001 मध्ये पहिल्यांदा याचा शोध लागला. एका डच संशोधकानं श्वासाशी संबंधित त्रास असणाऱ्या काही मुलांचं सॅम्पल घेतलं होतं आणि अभ्यासातून असं दिसून आलं होतं की हा विषाणू कमीत कमी 6 दशकांपासून अस्तित्वात आहे. श्वसनाचा आजार म्हणून तो जगभर ओळखला जातो, जगभर पसरलेला आहे आणि प्रामुख्याने खोकला आणि शिंकणं याच्यामुळे तो पसरतो. संक्रमित लोकांच्या संपर्कामुळे किंवा दूषित वातावरणामुळे देखील याचा संसर्ग होऊ शकतो. याचे परिणाम 3 ते 5 दिवसांमध्ये दिसू लागतात. सर्व हंगामात हा व्हायरस असतो, मात्र याचा सर्वाधिक धोका हा हिवाळ्यामध्ये असल्याचं सांगण्यात येतं. चीननं गुरुवारी जे काही अधिकृत निवेदन जारी केलेलं आहे त्याच्यानुसार 16 ते 22 डिसेंबर दरम्यान श्वसनाच्या समस्यांच्या संख्येमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. आरोग्य अधिकारी कान बियाओ यांनी सांगितलेलं आहे की चीनमध्ये हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये श्वसनाचे विविध संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता आहे. मात्र गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एकूण रुग्णसंख्या कमी असेल की जास्त असेल हे काही त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. या विषाणूच्या प्रसाराबाबत सुद्धा चीननं स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि घाबरण्याचं कोणतंही कारण नाही, परिस्थिती नियंत्रणामध्ये असून आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी कोणतीही बंधनं घालण्यात आलेली नसल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. आता हा HMPV जो विषाणू आहे याच्या संसर्गाची महत्त्वाची लक्षणं कोणती ते सांगतो. या संसर्गामध्ये सर्दी आणि कोरोना आजारासारखी लक्षणं दिसतात. खोकला येतो, ताप येतो, सर्दी होते आणि ह्युमन मेटा प्रोन्यूमोरो व्हायरस जो आहे हा RNA विषाणू आहे. मगाशी जसं सांगितलं नाही, याच्या बाधेमुळं लहान मुलं आणि वृद्ध यांना सर्वात जास्त त्रास होतो. आता या त्रासामुळं अधिकाऱ्यांनी चीनमधल्या लोकांना गर्दीच्या ठिकाणी जाण्यास टाळण्याचं सांगितलेलं आहे, मास्क लावायला सांगितलेलं आहे, यासोबतच हात सॅनिटाईज करण्याससुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे कोरोना काळामध्ये जी सर्व काळजी घेत होतो अगदी तशाच पद्धतीची काळजी घेण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि ह्याचा संसर्ग बरा करण्यासाठी आजच्या दिवशी कोणतीही लस उपलब्ध नाही हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. मग आता भारतामध्ये आपण घाबरण्याचं कारण आहे का?
तर बघा, ज्यावेळेस 2019मध्ये कोरोना संदर्भातल्या बातम्या यायला सुरुवात झालेल्या होत्या, 2020च्या सुरुवातीला तो वेगाने पसरत असल्याच्या बातम्या येत होत्या, पण तरीसुद्धा त्याची एकूण तीव्रता काय आहे हे लक्षात येत नव्हतं. म्हणजे लॉकडाऊन लावेपर्यंत खूप उशीर झालेला होता. प्रत्येक देशामध्ये हा व्हायरस पसरलेला होता. अर्थातच चीनमधून जे लोक प्रवास करत होते, ये जा करत होते किंवा तिथल्या संक्रमित लोकांच्या जे संपर्कात आले होते, त्याच्यामुळं हा कोरोना व्हायरस जगभर वेगाने पसरलेला होता. यावेळेसुद्धा तशीच भीती व्यक्त केली जात होती, पण चीनमध्ये पसरत असलेल्या विषाणूमुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं स्पष्टीकरण भारताच्या आरोग्य सेवा महासंचालनालयानं दिलेलं आहे. हा विषाणू इतर श्वसन संसर्गजन्य विषाणूसारखाच आहे हे स्पष्ट केलेलं आहे. याच्यामध्ये सर्दी होते, लहान मुलांमध्ये तापासारखी लक्षणं दिसतात, मात्र योग्य ती काळजी घेतल्यास सध्याच्या परिस्थितीमध्ये घाबरण्याचं काहीही कारण नसल्याचं सांगितलेलं आहे. डॉक्टर अतुल गोयल म्हणून एक आहे, डिरेक्टर जनरल ऑफ हेल्थ सर्व्हिसेसचे एक अधिकारी ते आहेत. त्यांनी या संदर्भातलं एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्याची जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. There is no specific antiviral treatment for HMPV, so prevention is key to controlling its spread असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे सध्या याच्यासाठी कोणतीही लस उपलब्ध नाही, त्याच्यामुळे योग्य ती काळजी घेणं हाच आजच्या दिवशी उपलब्ध असलेला सर्वात चांगला उपाय असल्याचं ते म्हणतायत. आता त्यांनी असंही सांगितलेलं आहे की या meta nemo virus संदर्भातल्या खूप साऱ्या बातम्या समोर येत आहेत, पण आपल्या इथल्या ज्या केसेस आहेत या केसेस संदर्भात ज्यावेळेस आपण सर्व डेटा चेक केला तर याच्यामध्ये कोणतीही घाबरण्याची गरज नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याची लक्षणं ही इतर सामान्य सर्दी, ताप, खोकला याच्यासारखीच असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय, भारतामध्ये आजच्या दिवशी तरी घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, पण चीनमध्ये रुग्णालयांपासून स्मशानापर्यंत सतर्कता बाळगली जाते. कोरोनाप्रमाणेच यावेळेसुद्धा जागतिक आरोग्य संघटनेनं याच्यावरती कोणतंही वक्तव्य केलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये ॲक्शन घेण्यास जागतिक आरोग्य संघटनेला खूप उशीर झालेला होता. यासोबतच चीनी सरकार जे आहे हे सुद्धा या आत्ताच्या व्हायरस संदर्भात ॲक्च्युअल डेटा आणि परिस्थिती पूर्णपणे स्पष्ट करत नसल्यानं जगाची चिंता कायम आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.